जी माणसं काम करतात त्यांचे ऑपरेशन झाले पाहिजे. खेड्यामध्ये जायचं कठीण आहे, पण मी खेड्यामध्ये जाऊन जवळपास चारशे सदुसष्ट शिबिरं लावली, बिना टाक्याचे ऑपरेशन केली. अडचणी आल्या तिथे गेलो आणि त्या सगळ्या लोकांना, मुंबईच्या लोकांना बाहेर घेऊन जायचं कठीण आहे, पण त्या सगळ्या लोकांना बाहेर घेऊन गेलो. त्यांना काही माहीत नव्हतं, मुंबईच्या लोकांना काही कळत नव्हतं. आणि या सगळ्या लोकांना घेऊन जाऊन बोडीचं झाड माझ्या शेतामध्ये आहे, त्या बोडीच्या झाडामध्ये सगळ्या मुली शिरल्या, त्याला काटे असतात माहीत नाही, पण त्यांना घेऊन गेलो, त्यांना शिकवलं हे बोडीचं झाड आहे. घरी जेव्हा आल्या तेव्हा गाईचं दूध काढत होते माझे वडील. सगळ्याच्या सगळ्या मुली आणि मुलं त्या गाईच्या भोवती उभे राहिले. ते म्हणले दूध इथं कसं? म्हणले मग दूध पिशवीत असतं, म्हणले सकाळी दूधवाला टाकतो. मी मी त्यांना सांगितलं नाही, दूध इथूनच येतं तेव्हा पिशवीत जातं, इथं नसेल तर पिशवीत जाणारच नाही. ते म्हणले हा उगम आहे. म्हणलं हा उगम आहे. दहा बारा पोरं बाजूला उभं राहिले, गायीनं लाथ दिली, दूध बंद. पण त्यांना त्यांची ती क्युरिओसिटी आहे. पण मुंबईचा मनुष्य कुठे गेला तो खूप काम करू शकतो, फक्त त्याला काम करायला लावलं पाहिजे. आणि काम करायला लावायचं असेल तर त्यांना समजलं पाहिजे हे काम केल्यास चांगलं असतं, मग नक्की करतो. पण तोपर्यंत तो सगळा गाळात गेला असतो. आणि मग आपण काय केलं पाहिजे, आपले वडील काय करतात, भाऊ काय करतात, ह्याला फार महत्व नाही. आपण उद्या काय करणार आहोत हे स्वप्न बघा. आणि हे जर पाहिले, लहान लहान बघा, फार मोठ प्रत्येकानेच I A S व्हावं असं नाही, पण तुम्ही महाराष्ट्रीयांचा विचार करा, इथे कोण I A S आहेत ज्यांना महाराष्ट्राबद्दल कसलीच सहानुभूती नाही ते I A S आहेत. काय करणार आहेत ते आपलं काही नाही. This is not possible by the rule. संपलं. कशात सांगितलं त्याने? मराठीतल्या लोकांना इंग्रजीत सांगितलं, संपलं, तिथे संपलं. आणि मग आपलं काहीच होत नाही. आणि समजा वर बोलवलं त्यांना मंत्री महोदयाने, ते सांगतात but sir I think it is not permissible by the rule. फक्त सांगायचा टोन बदलला आणि आपले कामं होत नाहीत. मग आपले पोरं I S झाले पाहिजे. I Q तुमचा माझा सारखाच असतो, कुणाचाच I Q कमी नाही आहे, पण तो वापरला गेला पाहिजे. आपलं काय होतं, आपल्यामध्ये न्यूनगंड नावाची एक गोष्ट आहे की मी बोलेलच का नाही, मला येईलच का नाही. मग I S किती दिवसांनी होतो? माझा एक मित्र आहे, त्यांनी पुस्तक पण लिहिले आता. तर त्याने I S होण्यासाठी I R S झाला तो, I S नाही, तो आठ वेळा नापास झाला, आठ.
आणि मग हळूहळू गावातल्या लोकांनी, तो नाशिकचा आहे, गावातल्या लोकांनी सांगितलं हा वेडा झालाय, आठ वेळा नापास म्हणजे वेडा. मग त्याला कोणी बायको देना, मला पटलं, त्याच्या पुस्तकाला मी प्रस्तावना लिहिली. मग नव्या वेळेस त्यांनी परीक्षा दिली आणि एकाच म्हणजे आठ वेळा तो मेन पास झाला नव्हता, प्रिलिमात नापास व्हायचा. नव्या वेळेस prelim pass, main pass, oral pass आणि I R S होऊन आता नाशिकला नोकरी करतो. जेव्हा त्याला नोकरीचं लागणार होती त्या अगोदर त्यांनी ठरवलं लग्न करायचं. मग आता लग्न करायचं म्हणजे कसं, ह्याला कोण देईल मुलगी? पण त्याने लग्न केलं तेही I R S व्हायच्या अगोदर, आणि एका डॉक्टर मुलीने त्याला पसंत केलं, त्याचं लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर लग्नाच्या दिवशी तो I R S झाला, त्याच दिवशी पत्र आलं. मला हिने मला त्याच्या अगोदर निवडलंय. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही चांगले होता तेव्हा तुम्हाला चांगली जोडी मिळत नाही, जेव्हा तुम्ही कमी आहेत तेव्हा जोडी करा, ती तुम्हाला जन्मभर त्रास देत नाही. जर तुम्ही अशी जोडी केली की ती तुम्हाला जन्मभर जोडे घालत राहत, हे नाही ते नाही हे आण, फार कठीण आहे, फार कठीण, म्हणजे अतिशय अवघड. आणि काही झालं तर माझा नवरा म्हणजे बायकांचं ठरलेलं असतं, आमच्या यांना काही कळत नाही, हे ठरलेलं असतं. का माहित नाही, म्हणजे इथं बऱ्याचशा स्त्रिया बसल्यात, माझ्या बहिणी आहेत, त्यांना नमस्कार करून, पण हे माझी बायको पण मला सांगते तुम्हाला काही कळत नाही, सांगून टाकलं त्यांनी मला. कुणी तुम्ही माझं भाषण ऐकता मान्य आहे, पण माझी बायको आली तर ह्यांना काय कळतं, काय कळतं, मला काय करता येत नाही, त्याचं होच म्हणावं लागतं. आणि जर कोणी म्हटलं नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेवायला मिळत नाही, गॅस पेटत नाही, किंवा जे मिळतं त्याला चव नसते. त्यामुळे आणखी एक गोष्ट सांगतो घरगुती म्हणून, आपण घराच्या बाहेर जातो तेव्हा काय करतो आपण, कुणी आला, yes yes, good morning, good afternoon, या बस. घरात आलो की लगे, अरे का घरामध्ये कर, ज्यांच्या बरोबर जन्म काढायचा तिथं टाईट का, नीट राहा ना. तिथं आलं की लगेच खाजवायला सुरू, बघतोच तुम कुणाला बघताय, ज्यांच्या बरोबर राहायचंय, ज्यांच्या राहायचंय. म्हणून कितीही राग आला तर काढू नये. जो घरच्यावर राग काढतो ना तो बायले असतो, काय माणूस नसतो. त्यांनी घरच्यावर कशावर राग काढायचा, राग काढा काढ, घरी ये, लोकांच्या आपल्या घरच्यांचे ऍडजस्ट करा. पण हे आपण करत नाही. आपल्याकडे ठरलेलं आहे, गोष्टी ठरलेल्या असतात, तसं केलं नाही पाहिजे. आता स्वप्न बघत असताना मी तुम्हाला सांगितलं की मला बाबा कडे बाबा डायरेक्ट विचार करा, आता माझ्यासारखा माणूस दोन हजार मध्ये बाबा आले तेव्हा तुम्ही मला Tatyarao Lahane म्हणून ओळखत, डायरेक्ट काठी घेऊन आले माझ्याकडे, म्हणले ओळखलं का? मी पाया पडलो, म्हणजे ओळखलाच वाटतंय, पण त्यांना बसतायत. मी बेड टाकला, झोपवलं. मला म्हणले माझ्याबरोबर एकाहत्तर लोक काम करायचे, महारोगी सगळे कुष्ठ, एका डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि बऱ्याचशा लोकांचे डोळे गेले, कारण पस्तीस टक्के अंधत्व असतं कुष्ठरोग्यामध्ये ऑपरेशन नंतर. ऑपरेशन केलं की पस्तीस टक्के लोकांना अंधत्व येतं. ते म्हणले हे माझे साथीदार यांना दिसलं पाहिजे, आता दुसऱ्या वेळात मोतीबिंदू आहे, तुझं नाव ऐकलं म्हणून. मी म्हणलं ठीक आहे, येतो मी. मला सांगा बाबाने सांगितलंय आणि जाऊन तिथं कुष्ठरोग्यांचं ऑपरेशन करायचं, सोपं आहे का? पण मी चॅलेंज स्वीकारलं ना, गेलो, खूप अभ्यास केला आणि एकाहत्तर लोकांचे ऑपरेशन दोन दिवसात मी आणि माझ्यावर डॉक्टर आगे असते मिळून दोघांनी केल्या. तिथे थांबलो नाही आम्ही, तर या सगळ्यांच्यासाठी दहा दिवस मी तिथे राहिलो. हे दोन हजार मध्ये केले जानेवारीच्या, याच्यातले काही एक दोन मृत्यू पावले असतील, पण आजही म्हणजे दोन हजार बारा मध्येही या सगळ्यांना दिसतं, कुणाचाही केलेली नाही. आणि आम्ही विज्ञानाला खोटं केलं, पस्तीस टक्के नाही तर शून्य टक्के अंधत्व आम्ही कमी करू शकतो. पण याच्यासाठी स्वप्न बघितले पाहिजे. आणखी एक तुम्हाला एपिसोड, परभणीमध्ये एकोणतीस लोकांचे डोळे गेले. विलासरावजी मुख्यमंत्री होते, त्यांचं विलक्षण प्रेम होतं, ज्यांनी मला पद्मश्री दिली, सरकारी मिळत नाही पण त्यांनी आउट ऑफ वे जाऊन दिली. मला आले आता जावं लागतंय, मंत्र्यांना येऊ दिलं नाही, मंत्र्याच्या गाड्या बाहेर काढल्या त्या लोकांनी. मी गेलो, सगळी पत्रकार मंडळी बसली होती, त्यामुळे सांगितले ह्यांचे एकोणतीस डोळे गेलेत, हे आता येणार नाहीत, खरं सांगितलं मी, पण ह्यांना दिसलं पाहिजे एवढं मी बघेल. याच्यातले चौदा लोक दोन डोळ्याने अंध आहेत, बाकीच्यांना एक एक डोळा मी आणू शकतो, पण मी प्रयत्न करेल. त्याच्यातले पाच लोकांना दुसरा डोळा पण नव्हता, एकच होता, त्यांना डोळा आणायचा प्रयत्न करेल. चौदा वेळा मी तिथे गेलो आणि मे महिन्यामध्ये या चौदा लोकांचे ज्यांनी नजर नव्हती त्यांची शस्त्रक्रिया ठेवल्या मी परभणीमध्ये. देशमुख सीएम होते, फोन केला, म्हणले लहाने तुला त्याच वर्षी दोन हजार आठचीच घटना आहे, पद्मश्री मिळाले, तू कशाला जात?
जर ह्या पेशंटला दिसलं नाही तर तुझी खूप बदनामी होईल आणि आता तुझं नाव मोठं आहे, जाऊ नको. मी त्यांना खूप चांगली मैत्री होती, त्यांना सांगितलं, सर मी शेतकरी, दरवर्षी पेरतो, समजा मी पडली, पाऊस आला नाही, पाऊस जास्त झाला तर माझं धान जातं, मी पुढच्या वर्षी पेरत नाही का, पुन्हा पेरतो. मी त्यांना मी शब्द दिलाय, परभणीत जाऊनच ऑपरेशन करणार. मी परभणीत गेलो आणि परभणीत जाऊन ह्या लोकांचे ऑपरेशन करायचे. ते माझ्या जे जेच्या कर्मचाऱ्यांचं तुम्हाला हे सांगतो, माझे तीन ड्रायव्हर होते बरोबर ऑपरेशन थिएटरमध्ये, कारण तिथल्या लोकांना अंधत्व आलं होतं, ते काही नुकसान करू शकत असत, थिएटर खराब झालं असतं तर नुकसान झालं असतं. माझे तीन ड्रायव्हर झोपलेच नाहीत, ऑपरेशन थिएटरच्या भोवती रात्रभर राहिले. सकाळी मी ऑपरेशन केले आणि रात्री दुपारून त्यांना भेटलं, मला डोळे लाल. साहेब म्हणले ऑपरेशन थिएटर आम्ही रात्रभर सांभाळलं, कोणी ड्रायव्हरने, त्यांचा ह्याच्याशी काही संबंध नाही, पण हे मुंबईचं रक्त म्हणजे चांगलं झालं पाहिजे हे त्यांच्या डोक्यात होतं. आम्ही ऑपरेशन केले त्या चौदा लोकांना आणि दुसऱ्या दिवशी शंभर दीडशे कॅमेरे तिथे आले, या सगळ्यांच्या डोळे उघडून यांना नजर बघायचे. तेराव्या पेशंट असं वाटत होतं की हा चौदावा जो आहे याला दिसणार नाही. पेशंटला दिसलं, चौदाव्याची पट्टी काढली, सांगितलं साहेब मला पंखा दिसतोय, बोटं दाखवा, घाबरू नका, मला नजर आली आहे. पेशंट सांगतो मला. पण इच्छाशक्ती, तुमची इच्छाशक्ती नसती तर त्या एकोणतीस लोकांना कधीच दिसलं नसतं. पण ही इच्छाशक्ती करून तिथे गेलो आणि त्या सगळ्यांना दृष्टी परत आणून दिली. म्हणून आपण जर कमकुवतपणे राहिलो तर या गोष्टी साध्य होत नाहीत. जेव्हा आता मुंबईचा अधिष्ठाता झालो, अधिष्ठाता झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की इथं आधी मी डोळ्याचा डॉक्टर होतो, तेव्हा मी शिबिरं घ्यायचो, मला अधिष्ठाता करण्यात आलं. माझी इच्छा नाही, आजही नाही, कारण अधिष्ठाता हे माझं काम नाही. माझं काम आहे लोकांचे डोळे बघणे. महेशने सांगितलं, लोकांचे डोळे बघणे, त्यांना दृष्टी देणे. पण मी जे दृष्टी देतो दिसण्याची दृष्टी आहे, विजन नाही. मी विजन देऊ शकत नाही. ज्याला विजन आहे त्याचं ऑपरेशन करून त्याने विजन दिलं, नशीब माझं. पण मी आता बघतोय, मी बऱ्याच लोकांचे, मोठ्यांचे बारक्यांचे ऑपरेशन करतो, पण प्रत्येकाची दृष्टी ही फार कमी आहे, लिमिटेड आहे. जसं पूर्वी असायचं, म्हणजे महात्मा गांधी घ्या की अनलिमिटेड दृष्टी. जेव्हा शेवटच्या हिंदू मुस्लिमचं वार झालं आणि लोक जायला लागले आणि लोकांच्या मध्ये फार गोंधळ सुरू झाला. महात्मा गांधींनी सांगितलं मी या गावात येणार आहे. पंडित नेहरूंनी सांगितलं तुम्ही येऊ नका, कारण आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. तुम्ही पिक्चरमध्ये पाहिला असेल. काय म्हणले गांधीजी? ठीक आहे म्हणले, ह्याच्यात माझा जर मृत्यू असेल मरेल. त्यांनी एकाही माणसाला बरोबर न घेता प्रत्येक माणसाच्या घरी गेले आणि दंगल थांबली. एक माणूस एक काही करू शकतो, पण आपल्याकडे हे राहिलं नाही मॉरल. पंडित नेहरूंचं सांगतो, तुम्ही पुस्तकं वाचत असाल म्हणून महेश मला अभिमान आहे. पंडित नेहरू एका माउंट बेटनच्या बरोबर बसले होते, एका ह्याच्यामध्ये रेस्ट हाऊसमध्ये गेले होते रेस्ट घेण्यासाठी. आदिवासी भागामध्ये पंडित नेहरू आलेत असं काय नंतर सगळे आदिवासी त्यांना भेटायला गेले पंडित नेहरूंना. त्यावेळेस पंडित नेहरू स्मोकिंग करत होते. भारताचे पंतप्रधान माउंट बेटन पुढे बसले, तेही सिगरेट स्मोक करतायत. आणि कोण आलं भेटायला? फाटके तुटके बिना शिकलेले निरक्षर आदिवासी. त्या लोकांना बघितलं, पंडित आधी सिगरेट बुजवली आणि मग त्यांच्याशी बोलले. पुन्हा माउंट बेटनने त्यांना विचारलं, असं का केलं? हे तर ह्यांना तर काही येत नाही, हे बिना शिकलेले आहेत. त्यांनी सांगितलं हे बरोबर आहे, पण आमच्याकडे जे लोक आले त्यांचा देव सिगरेट ओढत नाही आणि ते मला देव मानतात, म्हणून मी सिगरेट ओढत. आपल्याकडे राहिलेत का हो आदर्श? मी वैद्यकीय याच्यामध्ये एम सी आयवर काम करतो. इथिक्स, हे इथिक्स आम्ही कसं शिकलो? मास्तर जे वागायचा ते इथिक्स. आताच्या मुलांना जर ना की इथिक्स, लगेच गुगलमध्ये टाकतात इथिक्स. जर ते गुगलमध्ये दिसलं नाही तर इथिक्स कसं? आणि मग मी एम सी आयला मांडलं, नाही चालणार असं, आपलं इथिक्स शिकवावं लागेल, इथिक्स शिकवावं लागेल. अरे मला सगळ्यांनी सांगितलं, how you can say like that? म्हणलं येस, इथिक्स शिकवावं लागेल. का शिकवावं लागेल? कारण म्हणलं यांचा मास्तर आधी जसा टीव्ही मॅडबॉक्स म्हणायचो, तसा दुसरा मॅडबॉक्स आहे. या कॉम्प्युटरमध्ये जर इथिक्स आलं नाही तर माणसाने काही करू द्या, त्याला ते इथिक्स मानत नाहीत. आणि म्हणून आता प्रत्येक वर्षी पंचवीस तास एम बी बी एसच्या मुलांना इथिक्स आणि डॉक्टर पेशंट रिलेशनशिप असं साडेचार वर्षे शिकवलं जाईल आणि त्यामध्ये प्रत्येक वेळेस पंचवीस मार्क त्याला दिले जाते. मला सांगा हे का करावं लागलं? कारण आपले आदर्श बदलले, आदर्श पाहण्याच्या पद्धती बदलल्या आणि म्हणून आज समाजासमोर तसे आदर्श निर्माण करणं गरजेचं आहे.
आज आपण काही इथिक्स सांगितलं, डेफिनेशन सांगा म्हणून सांगतात. आमच्याकडे काय होतं इथिक्स म्हणजे, हो हे सर आहेत, शास्त्री सर आहेत, भागवत सर आहेत, हे कसे चालायचे त्याच्यावर आम्ही इथिक्स समजायचो, हे कसे वागायचे ते इथिक्स असायचे. तसं काही राहिलं नाही. आपल्याकडे कुणी एखादा लहान पत्रकार म्हणजे महेशची माफ येईल काम, आणि आपले मुख्यमंत्री असतील त्यांना काय सांगेल, you tell me Prithviraj, अरे तुझं एवढं एवढं वय आहे आणि तू मुख्यमंत्र्याला असं बोलतो, म्हणजे काय? प्रत्येक पुढच्या माणसाला तुम्ही लगेच नावाने बोलता. म्हणजे हातामध्ये जर एखादी मीडियाची काही का आलं असेल तुम्ही रिस्पेक्ट ठेवा ना, साहेब म्हणा, साहेब म्हणा, कारण ते त्या पदावर आहेत. पण आपल्याकडे कसं आहे, अजिबात नाही. म्हणजे जी लहान मुलं आलेत त्या लहान मुलांना कसलेही संस्कार नाहीत आणि संस्कार नसल्यामुळे फार मोठ्या अडचणी आहेत. म्हणून या सगळ्या लोकांना देखील उदाहरण म्हणून सांगतो, महेशने छापू नये. एकतीस तारीख झाली, एकतीस तारीख, एकतीस तारीख मी डीन आहे मेडिकल कॉलेजचा. रात्री दीड वाजता मला फोन आला, दीड नाही, हो दीड वाजताच, की सर तुम्ही या. म्हणलं का या म्हणे तुम्ही. माझ्याकडे सव्वीस मुली आणल्या होत्या, लिटरली कपडे नव्हते, लिटरली कुठलीही मुलगी पंचवीस किंवा तीस वर्षाच्या वर नव्हती आणि त्या ब्लड देत नव्हत्या तपासायला. त्या सांगितलं पोलिसांनी आणले ब्लड, आम्ही घेणार, रक्त घेणार. मला बोलवलं, मी गेलो. टीव्हीवर मला बघतात सगळ्या जणी, सगळ्या हबकल्या, हे तर लहाने सर आहेत. मी त्यांच्या सगळ्यांच्या वडिलांना बोलवलं. एकही गाडी होंडा सिटीच्या खालची नव्हती, एकही गाडी. ज्या नातेवाईकाच्या पन्नास गाड्या आल्या, एकही गाडी होंडा सिटी खालची नव्हती, त्याच्यावरचीच. काय ते फरेरा बिरेरा असतात त्या गाड्या, त्यांच्या ह्या मुली. आणि मी त्यांना, तुम्हाला माहित आहे कराडी मास्तर आहे, कुणाची काळजी करत नाही. त्या सगळ्या करोडपतींना संध्या सकाळी चार वाजता नवीन वर्षाचं शिव्याचं भाषण केलं. इंग्रजीमधल्या शिव्या, काही अडचणच नाही, सुंदर शिव्या घातल्या. मला माहित आहे इथं इथं कसं आहे, बोलता बोलता ब्लडी म्हणलं ती शिवी होत नाही, बास्टर म्हणलं शिवी होत नाही. कारण तसं आपण शिकलो इंग्रजाकडून, कारण त्यांनी रोज आपल्याला या शिव्या दिल्या, आपल्या अंगवळणी पडल्या. मी अक्षरशः शिव्या घातल्या आणि त्यांना सांगितलं तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे, या तुमच्या मुली आहेत.
आणि मग त्या मुलींचा फोटो काढला आणि त्या मुलींना दाखवला, बघ म्हणलं तुम्ही कसे दिसता आणि तरी तुम्ही असे कपडे कमी घालता, काय चाललंय? कमी म्हणजे नाही, दोन ठिकाणी थोडे थोडे कपडे. म्हणलं हे तरी कशाला ठेवता, चुकीचं आहे ना सगळं. आणि मग त्यांच्या वडिलांना सांगितलं. त्यातली एक आई आली, अतिशय हुशार आई, मला इतकं त्यांचा अभिमान वाटला. त्यांनी सांगितलं, डॉक्टर मला हे माहीत होतं म्हणे, हे माझा फोन बघा, टाइम बघा म्हणे, या मुलीचा फोटो बाहेर जाताना नऊ वाजता मी काढलाय, ही बघा सगळे कपडे घातले, बाहेर गाऊन घातला होता आणि ते गाऊन घालून मुलगी गेली. मध्ये काय आहे हे आईलाही माहीत नाही आणि बापालाही माहीत नाही. आणि मग या अडचणी निर्माण होतात आणि मग तिने ते गाऊन काढून टाकला. असं नाही करायला पाहिजे.